नमस्कार, मी Rutuja marathibana चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पहिल्यांदा स्वागत करते. आजचा खास व्हिडिओ हा घटस्थापनेनंतरचा आहे. तर घटस्थापनेला पहिल्यांदा माळ असते ती पानाची असते, दुसऱ्यांपासून ती माळ फुलांची होते. तर फुलांच्या बरोबरच त्यात एक माळ असते ती पाचव्या किंवा सातव्या दिवशी आपण घालतो. पाचव्या किंवा सातव्या दिवशी आपण कडाकण्या म्हणून हा एक पदार्थ करतो आणि त्याच्या पदार्थाची एक माळ बनवतो. तर कडाकण्या बनवताना आपण गोड अशा कडाकण्या बनवतो, सगळ्यांना माहीतच असेल, परंतु त्यातूनच देवीचे अलंकार घडवले जातात आणि त्याची माळ देखील बनवतात. म्हणजे जसं की जोडव्या असू दे, बांगड्या किंवा टिकली, आणखीन काय बरेच काय वेणी, फणी असं विविध प्रकारचे आपण पैंजण असं विविध प्रकारचे दागिने बनवतो आणि त्याची माळ करतो आणि तीच माळ आपण देवीच्या घटाला अर्पण करतो, म्हणजेच बांधतो. तर मी पण आज करणार आहे, जास्त काही नाही, आज वेणी तेन करत बसायला गडबड आहे म्हणून मी आज बनवणार पटपट कडाकण्या. परंतु कडाकण्यांचं एक वैशिष्ट्य असतं की त्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, त्यामुळे काय होतं, जरा जरी धक्का लावला तर त्यांना त्या तुटून जातात. म्हणून त्याच्यासाठी एक ट्रिक वापरणार आहे जे की मी तुमच्याबरोबर शेअर करते. कडाकण्यांपासून माळ कशी बनवायची याचं एक थोडक्यात उदाहरण देते मी तुम्हाला. जी काय आपण कडाकणी लाटून घेतो त्याला आपण चाकूने चिरा पाडायच्या पहिल्यांदाच तळायच्या अगोदर. म्हणजे आपल्याला कसं, जेव्हा आपण सुई दोरा ओवून माळ तयार करेल तेव्हा आपल्याला माळ ती करायला सोपे जाईल. आता मी पुढे दाखवेन तुम्हाला कसं चाकूने खाप मारले किंवा खाचा पाडल्या आणि त्यानंतर त्यातून मी दोरा ओवला आणि अशी कडाकण्याची माळ तयार केली. तर गोड कडाकण्यांबरोबर आमच्या घरात एक वैशिष्ट्य आहे की तिखट खायला आवडतं. मग मी काय केलं, गोड थोड्या कमी केल्या आणि तिखट कडाकण्या त्याच्याबरोबर केल्या, त्या देखील एकदम छान छान. आता मी कडाकण्या कशा केल्या ते दाखवते. एकदम खुसखुशीत आणि तिला चिरा पाडलेल्या दिसत आहेत ना तुम्हाला ह्या. आता त्यातून आपल्याला दोरा ओवायचा आहे, तर त्या कसं ओवायचं ते मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. तर असा पदार्थ तयार झालेले आहेत आणि जी काय खाच आहे त्या खाचेमधून आपण सुई आणि दोरा ओवायचा. एकदम सोपी सोपी आणि सोपी ट्रिक आहे. जसे की माळ आपण अशा सोप्या पद्धतीने बनवू शकतो आणि ह्याला फक्त आपण काय करायचं, गाठ मारायची, जेणेकरून एकावर एक पडणार नाही त्या आणि व्यवस्थित देखील दिसेल. झालं, असं 5 कडाकण्या ओवून घ्यायच्या आणि माळ आपली तयार झाली. तर हीच माळ मी आता आमच्या घटाला बांधणार आहे.
तुम्ही पण असं करता का? यावेळेस मी नाही बनवलं. छान झाले ना माळ? मला पण छान वाटते. तर चला आपण आपण घटाला अर्पण करूया. आता आमचा देवारा वरती असल्यामुळे मला सारखं खुर्चीवर चढायला लागतं, नाहीतर काहीच हाताला येत नाही. मग आता माळ बांधायची आहे म्हणून मी एक जुगाड केला आहे, जो की तुम्हाला देखील माहीत असेल. तिथं डबा आहे आणि त्या डब्याच्या खाली मी उलतान ठेवले आणि तिथून मी माळ सोडते देवबाप्पाला, तर म्हणजेच घटाला. आणि असं काहीसं तर मी घटस्थापनेनंतरचं
आता कडाकण्यांची माळ तर झाली, पण आपण जे
धान्याची पूजा करून ते इथं घट म्हणून देवीसमोर बसवले, ते जास्त उगवलं तर असं म्हणतात की आपल्याकडे सुख समृद्धी शांती लाभेल आणि सगळ्यांच्या घरात सातत्याने सुख समृद्धी असेलच असं मला वाटतंय. कारण जसं आपण मनापासून देवीची घटस्थापना करतो त्याचप्रमाणे आपल्याला देवी देखील प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.